नमस्कार शेतकरी मित्रांनो, खूप सगळ्यांचे मेसेज होते मेसेज येत होते की ताई तुम्ही गोठ्यातील कामाचे नियोजनाचा एखादा व्हिडिओ तयार करा, म्हणून म्हटलं एक आपण छोटासा ब्लॉग तयार करावा. तर ब्लॉग पहिल्यांदाच तयार केला आहे, तर कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर सायंकाळी पाच वाजता आपलं गोठ्यातील काम चालू होतं. पहिल्यांदा दिवसभराचं शेण वगैरे काढून घेतलं आणि कोबा आपला साफ करून घेतला. आणि पाण्याची अतिशय कमतरता असल्यामुळे आता आपण कोबा पाण्याने धुत नाही, तर डायरेक्ट झाडूने झाडून घेतो. आणि ते सगळं साफ झालं की लगेच आपण गायांना पाणी पाजून घेतो. आणि उन्हाचं प्रमाण खूप वाढलं आहे, त्यामुळे गाया पण भरपूर पाणी पितात. गायांना पाणी वगैरे पाजून झालं की शेतातून आपल्याला आपला ऊस आणला होता, तर तो ऊस ट्रॉलीमधून खाली करून घेतला आणि लगेच कुटीची तयारी केली. कुटी साफ वगैरे करून घेतली की केली मग कुटी. अशा प्रकारे आपली कुटी झाली. कुटी झाली की लगेच धारेची तयारी करतो आपण. कुटी झाल्यानंतर धार काढून घेतली, घेतल्या मग भरपूर धारा काढून गायांच्या. धारा काढून झाल्या की खाया खा गायांना खायला टाकून घेतलं. तोपर्यंत माही आलीच होती, माही आणि माझे पप्पा दोघांनी मिळून मला खायला टाकायला मदत केली. आणि आपल्या पा गोठ्याच्या पाठीमागे गा वासरांचा मुक्त संचार गोठा आहे, तर तिथे गायांना नेहमी खायला टाकायला गेलं की माही येतेच का, तर मग मी त्या कॅरेटमध्ये मला बसून रिटर्न जायचं रिकाम्या कॅरेटमध्ये. तर बघा कशी बाय बाय करते. अशा पद्धतीने आपलं गोठ्यातलं काम झालं का गोठ्यातलं काम झालं की आपला छोटासा को गावरान कोंबडीचा पोल्ट्री फार्म आहे, तो तो लॉक केला. तर नक्की सांग कसा वाटला हा.